नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सागर वाघमारे. राज्यसेवा दोन हजार बावीस या परीक्षेमधून माझा रँक पंचावन्न येऊन माझी तहसीलदार या पदी निवड झालेली आहे. Bharari Academy येथे आम्ही मुख्य परीक्षा दोन हजार चोवीससाठी ऑल सब्जेक्ट इन्क्लुझिव्ह प्रोग्राम म्हणजे सर्व सब्जेक्ट एकत्रित अभ्यासासाठी मिळणार असा एक प्रोग्राम घेऊन येणार आहोत, ज्या ज्यामध्ये सर्व विषयांची तयारी ही अधिकाऱ्यांकडून करून घेण्यात येणार आहे. त्यामध्ये जी एस थ्री हा जो विषय आहे, ज्याला एच आर डी आणि एच आर म्हणजे मानव संसाधन विकास आणि मानवी हक्क म्हणजे ह्युमन रिसोर्सेस डेव्हलपमेंट आणि ह्युमन राईट्स असं म्हटलं जातं, त्या सब्जेक्टची तयारीही मी करवून घेणार आहे या ठिकाणी. यामध्ये आपणासाठी या प्रोग्राममध्ये काय काय असणार आहे, साधारणतः एच आर एच आर डीचं महत्त्व काय आहे, त्या ज्या नोट्स आपण काढलेल्या आहेत त्याचे सोर्सेस काय काय आहेत, त्या नोट्स कशा पद्धतीने आपल्याला बघायच्या आणि वाचायच्या आहेत, टू the point preparation कसं करायचं आहे, त्यानंतर याच्यामध्ये आणखी काय काय आपल्याला मिळणार आहे या संदर्भानं आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम याच्यामध्ये काय काय कव्हर केलेलं आहे, कव्हर्ड काय काय आहे, तर मी सांगतो. हा जो एच आर डीचा पार्ट वन आहे सिलेबसमध्ये तो दाखवेलच मी तुम्हाला, आणि एच आरचा पार्ट टू आहे. हे सर्व सिलेबस यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. एच आर एच आर डीचा किंवा एच आर डी एच आरचा सर्व सिलेबस एकशे पन्नास मार्कांचा पूर्णतः यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. सोबत आपण ह्याच्यामध्ये काय करत आहोत, तर ह्याच्यामध्ये आपण नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत सर्व विषयांच्या, at least H R H R डीच्या Handwritten आणि सर्व विषयांच्या Handwritten असतील किंवा काही प्रिंटेड असतील, अशा पद्धतीने आपण नोट्स याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. तर ह्या नोट्स ज्या आहेत ह्या कुठून प्रिपेअर केलेल्या आहेत आपण, तर पहिलं बघितलं तर मार्केटमध्ये उपलब्ध असणारे सर्व स्टँडर्ड रिसोर्सेस, स्टँडर्ड प्रिसाईज हे जे रिसोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये माननीय दिलीप खाटेकर सर असतील, दिलीप खाटेकर सर यांचं पुस्तक असेल, माननीय संकल्प देशमुख सर असतील यांचं पुस्तक असेल, माननीय देसले सर असतील यां देसले सर यांचं पुस्तक असेल, त्यानंतर वेबसाईट्स असतील वेगवेगळ्या साईट्स, त्यानंतर इकॉनॉमिक सर्व्हे असतील, त्यानंतर अर्थसंकल्प असेल, अर्थसंकल्प, त्यानंतर करंटच्या येणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील. म्हणजे तुम्ही बघा, माननीय दिलीप खाटेकर सर, माननीय संकल्प देशमुख सर, माननीय देसले सर, वेगवेगळ्या वेबसाईट्स, इकॉनॉमिक सर्वेज, अर्थसंकल्प आणि भविष्यात येणाऱ्या सगळ्या करंटच्या योजना या आपण या नोट्समध्ये पूर्णतः कव्हर करणार आहोत. ह्या सगळ्या स्टँडर्ड रिसोर्सेसमधला जो लागणारा प्रिसाईज आणि ॲक्युरेट डेटा आहे, स्टँडर्ड डेटा आहे, तो आपण ह्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यासोबत पी वाय क्यू ॲनालिसिस जे आहे दोन हजार एकोणावीसपासून तर मागचा पेपर म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंतचा हा आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत, पी वाय क्यू ॲनालिसिस घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे बघूया की एच आर डी आणि एच आर या सब्जेक्टचा इम्पॉर्टन्स काय आहे. इम्पॉर्टन्स तर आपल्याला माहिती आहे हा एकशे पन्नास मार्कांचा सब्जेक्ट आहे आणि हा आहे स्कोरिंग सब्जेक्ट, म्हणजे या विषयाला मुलं एकशे दहा प्लस मार्क घेतात आणि ते पडले पाहिजेत एकशे दहा प्लस मार्क. तर ते एकशे दहा प्लस मार्क घेण्यासाठी जे काही करण्याची तयारी लागेल ते आपण सर्व या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, हे लक्षात घ्या. तर ह्याच्यासाठी जर इम्पॉर्टन्स आपण बघितलं ह्या विषयाचं तर काय होतं की रिसोर्सेस हे त्या मानानं आपल्याला फार कमी कव्हर करायचे आहेत, कमी बाकी विषयांच्या तुलनेनं जर बघितलं तर रिसोर्सेस कमी लागतात. म्हणजे आपण तर पहिली गोष्ट सगळ्या नोट्स आपणास उपलब्ध करून देणार आहोत, त्यामुळे आपल्याला दुसरीकडे कुठं नवीन पुस्तक घेऊन काही वाचायची गरज पडेल असं अजिबातही होणार नाही. सगळं आपल्या नोट्समध्ये कव्हर होईल, पी वाय क्यू आपल्याकडे कव्हर केले जातील. त्यानंतर वेगवेगळ्या फॅक्टशीट अवेलेबल केल्या जातील, प्रत्येक विषयाचं फॅक्टशीट. ते कशासाठी राहील तर लेक्चर संपल्यानंतर फॅक्टशीटच्या माध्यमातून फॅक्टशीटच्या माध्यमातून आपली एक रिव्हिजन सेशन घेतली जाईल. म्हणजे नोट्सवरती काय होईल, नोट्सच्या माध्यमातून लेक्चर होईल, लेक्चरमध्ये पूर्ण आपल्याला समजून सांगितलं जाईल. त्यानंतर एक फॅक्टशीटच्या आधारे फॅक्टशीट बनवून रिव्हिजन लेक्चर होईल. म्हणजे या ठिकाणी आपली दोन वेळा हा सिलेबस थोडक्यात आपल्याला शिकून होणार आहे. हा एकाच गोमध्ये दोनदा कव्हर होईल आपलं लेक्चर आणि रिव्हिजनच्या माध्यमातून. एच आर डी हा स्कोरिंग सब्जेक्ट असल्यामुळं आणि तुलनेनं रिसोर्सेस कमी लागत असल्यामुळं याकडे आपल्याला सर्वाधिक लक्ष देणं गरजेचं आहे या विषयाकडे. आता हे जे व्हिडिओज आहेत आणि ह्या ज्या नोट्स आहेत ह्या कशा पाहायच्या आणि वाचायच्या हे मी तुम्हाला सांगतो. तर ज्यावेळेस मी इथं लेक्चर घेणार आहे, लेक्चर इथं चालू असेल, माझी अशी अपेक्षा आहे ज्या विषयाचे तुम्ही हे व्हिडिओज पाहत असणार त्यावेळेस तेव्हा त्या विषयाच्या ह्या नोट्स आपल्याला ज्या ॲपमध्ये अवेलेबल होणार आहेत ह्या नोट्स ह्याची प्रिंटआउट आपण सोबत घेऊन बसणं गरजेचं आहे. प्रिंटआउट सोबत असावी. त्यासोबत आणखी काय सोबत असावं तर दोन तीन कलर पेन असावेत. कलर पेन म्हणजे कोणते बाबा, तर ब्ल्यू किंवा ब्लॅक किंवा रेड किंवा लागलं तर तुम्हाला मार्कर जो असतो तो तुम्ही सोबत ठेवू शकता. त्याचं कारण काय, इथं जेव्हा मी लेक्चर शिकवणार आहे तेव्हा ह्या स्क्रीनवरती तर तुम्हाला दिसणारच आहे, सोबत काही गोष्टी मी तुम्हाला तुमच्या नोट्समध्ये लक्षातच ठेवायच्या आहेत असं काही सांगेल किंवा काही पी वाय क्यू आहेत ते सांगेल, तर त्या पद्धतीनं तुमच्या नोट्सवरती तुम्हाला ते नोट डाऊन करणं गरजेचं आहे नोट्समध्ये. त्यामुळं सोबत पेन घेऊन बसणं आणि प्रिंटआउट घेऊन बसणं हे मस्ट आहे असं मला वाटतं. म्हणजे जो कोणता टॉपिक पाहायचा त्याची प्रिंटआउट काढा, पेन घेऊन सोबत बसा, कानामध्ये हेडफोन टाका किंवा रूमवर असाल तर विदाऊट हेडफोन ऐका, परंतु ह्या दोन गोष्टी सोबत असू द्यात. आता हे सांगितलं मी की कशा प्रकारे आपल्याला हे पाहायचं आणि वाचायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी मी सांगेल की नोट डाऊन करून ठेवा ते नोट डाऊन करत चला. त्यानंतर मी सांगितलं वरती की लेक्चर संपल्यावरती फॅक्ट शीट देतोय आपण. एक लेक्चर बघून झालं की त्याच्याखाली लगेच एक फॅक्ट शीट प्रोव्हाइड केली जाईल, त्याच्यावरती आधारित रिव्हिजन लेक्चर घेतलं जाईल. रिव्हिजन लेक्चरमुळे काय होईल, आत्ता जो टॉपिक आपण शिकलो त्याची क्विक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण रिव्हिजन घेणार, त्यामुळे तुम्हाला डबल कव्हर होऊन लक्षात राहण्यासाठी मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, हा जो सब्जेक्ट आहे ना हा फॅक्च्युअल सब्जेक्ट आहे, जास्त फॅक्च्युअल प्लस कन्सेप्च्युअल. कन्सेप्ट तर आपल्या लक्षात राहील, कन्सेप्ट समजूनच सांगितली जाईल, फॅक्ट लक्षात राहणी राहण्यासाठी ही फॅक्च्युअल फॅक्टशीट असणार आहे. त्यासोबत काय होईल, तुम्हाला आम्ही इथं ट्रिक सांगू कसं लक्षात ठेवायचं, काही आयडियाज देऊ, काही एक्झाम्पल देऊ किंवा काही शॉर्ट फॉर्म बनवून देऊ. म्हणजे ट्रिक्स असतील, आयडियाज असतील, एक्झाम्पल असतील, शॉर्ट फॉर्म असतील, हे आपल्यासाठी काय फायदेशीर होईल की ज्या कोणत्या सणावळ्या असतील किंवा काही समजा let's say की एक ऑक्टोबर हा दिवस आहे, हा आंतरराष्ट्रीय वृद्ध दिवस आहे, आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिवस. तर मग ह्याच्यासाठी लक्षात ठेवायचं झालं तर आपल्याला माहिती आहे की सेकंड ऑक्टोबर हा महात्मा गांधीजी यांची जयंती आहे, महात्मा गांधींची जयंती आहे. मग एकला समजा आपण असं म्हटलं की ही बा बापूजींची काठी आहे, समजा एक ऑक्टोबर ही बापूजींची काठी आणि ऑक्टोबरमध्ये त्यांची जयंती असते सेकंड ऑक्टोबरला, त्यामुळे लक्षात राहण्यासाठी आपल्याला मदत होईल की एक ऑक सेकंड ऑक्टोबरच्या अगोदर एक दिवस किंवा ही एक म्हणजे बापूजींची काठी, अशा पद्धतीनं काही उदाहरणं देऊन आपल्याला ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यानंतर इथे आपण प्रत्येक टॉपिकच्या अगोदर हा सिलेबस डिकोड के करणार आहोत. ह्या सिलेबस म्हणजे कोणताही टॉपिक आपण one point one, one point two किंवा अगदी टू पॉईंट वनपासून एंडपर्यंत जे कोणते टॉपिक असतील प्रत्येकाचा सिलेबस हा आपण डिकोड करणार आहोत. म्हणजे काय काय विचारतो, पी वाय क्यू हे मेन्शन केलेले आहेत नोट्समध्ये, म्हणजे पी वाय क्यूचा डेटा पण कव्हर केलेला आहे. सोबत येणारी ज्या योजना असतील त्या आपण Value Addition या फॉर्मॅटमध्ये आपल्याला शेवटपर्यंत म्हणजे कधीपर्यंत, मेन्स होईपर्यंत उपलब्ध केला जाईल, मेन्स होईपर्यंत. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ही बॅच आपल्याला मेन्स जेव्हा होईल दोन हजार चोवीसची, म्हणजे कदाचित ती दोन हजार पंचवीसच्या मार्च एप्रिल महिन्यापर्यंत होऊ शकते असं अंदाज आहे, तर ते तिथपर्यंत ह्या योजना सगळ्या आपल्याला दिल्या जातील व्हॅल्यू ॲडिशनच्या फॉर्मॅटमध्ये. <clears throat> आता ह्याच्यामध्ये आपण काय करू, इंट्रोडक्शन ऑलरेडी झालेलं आहे, म्हणजे मी काय काय सांगितलं तुम्हाला, ह्याच्यामध्ये काय काय कव्हर केलं जाईल, काय काय कव्हर केलं जाईल, तर सर्व सिलेबस असेल एकशे पन्नास मार्काचा, दीडशे मार्कांचा. त्याच्यामध्ये ज्या नोट्स आहेत त्या Handwritten असतील, एच आर एच आर डीच्या स्टँडर्ड आणि प्रिसाईज सोर्समधून काढलेल्या असतील. कोणते सोर्सेस आहेत तर माननीय दिलीप खाटेकर सरांचे पुस्तकं असतील, संकल्प देशमुख सरांचं पुस्तक असेल, देसले सरांचं पुस्तक असेल, वेगवेगळ्या वेबसाईट्स, इकॉनॉमिक सर्वेज, अर्थसंकल्प, करंटच्या योजना, त्यासोबत पी वाय क्यू कव्हर केले जातील. एच आर एच आर डीचं इम्पॉर्टन्स आपण बघितलं. हा दीडशे मार्कांचा पेपर आहे, इझिली एकशे दहा प्लस स्कोअर आपल्याला होऊ शकतो. ह्याच्यामध्ये रिसोर्सेस सगळ्यात कमी लागतात. रिसोर्सेस कमी लागतात असं का म्हणतोय मी, कारण तुम्ही G S one, G S two आणि जी एस फोर जर बघितला तर वनमध्ये इतिहास, भूगोल, ॲग्री ह्याचा डेटा आहे, सोबत तुम्हाला रिमोट सेन्सिंगचा डेटा आहे. ह्याच्यासाठी सर्वांसाठी वेगवेगळे रिसोर्सेस करावे लागतात. टूचं जर बघितलं तर polity part one, part two, Panchayat Raj, कायदे हे सगळं आपल्याला वेगवेगळं करावं लागतं. फोर जर बघितलं तर फोरमध्ये आपल्याला economics, science tech, agri economy हा मल्टिपल पुस्तकं कव्हर करावे लागतात. मात्र H R H R D हा त्या मानानं कमी कमी सिलेबस म्हणा किंवा कमी डेटा म्हणा असणारा सब्जेक्ट आहे. आणि जो कोणता डेटा आहे तो आपण सर्व आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेला आहे. नोट्सच्या पलीकडं आपल्याला काहीही करण्याची गरज लागणार नाही. सोबत प्रत्येक लेक्चर झाल्यानंतर नोट्सवरनं लेक्चर शिकवलं जाईल, एक फॅक्टशीट दिली जाईल, त्याच्यावरनं रिव्हिजन लेक्चर घेतलं जाईल. म्हणजे या ठिकाणी दोन वेळा आपला सिलेबस कव्हर होईल. आता मी सांगितलं त्या नोट्स कशा बघायच्या, कशा वाचायच्या, तर नोट्स ह्या ॲपमध्ये अवेलेबल असतील, त्याची प्रिंटआउट काढायची, त्याच्यासोबत दोन तीन कलर पेन ठेवायचे, ब्ल्यू, ब्लॅक, रेड असेल. त्या नोट्स ह्या शिकवल्या जातील, तेव्हा काही पॉईंट्स नोट डाऊन करायला सांगली सांगितले जातील त्या नोट्सवरती, ते कलरफुल पेनच्या माध्यमातून करायचे. त्यानंतर फॅक्टशीट दिली जाईल, त्याची रिव्हिजन होईल दहा ते पंधरा मिनटं. हा सब्जेक्ट कन्सेप्च्युअल प्लस फॅक्च्युअल आहे, म्हणून फॅक्टशीटची आवश्यकता आहे. मग ते लक्षात ठेवण्यासाठी आपण ट्रिक्स देऊ, आयडियाज देऊ, काही एक्झाम्पल देऊ, काही शॉर्ट फॉर्म देऊ. त्याच्यानंतर हा जो सिलेबस आहे हा आपला डिकोड केला जाईल प्रत्येक टॉपिकच्या अगोदर. मेन्स होईपर्यंत आपल्याला व्हॅल्यू ॲडिशनच्या फॉर्मॅटमध्ये नोट्स उपलब्ध केल्या जातील, काही करंटच्या योजना येणार असतील त्या दिल्या जातील. हा सगळा डेटा मेन्स होईपर्यंत आपल्याला दिला जाईल. आता आपण सिलेबस बघूया एच आर एच आर डीचा. हा जर सिलेबस बघितला आपण तर हा जो सिलेबस आहे सामान्य अध्ययन जी एस तीन, एक मिनिट, सामान्य अध्ययन जी एस तीन हा जो विषय आहे याच्यामध्ये मानव संसाधन हा विकास पाहिजे, इथे विकास आणि मानवी हक्क म्हणजे पहिला पार्ट आहे एच आर डी, इथे म्हणतो आपण एच आर डी, आणि सेकंड पार्ट आहे एच आर. याच्यामध्ये वन पॉईंट वन जो आहे तो भारतातील मानव संसाधन विभाग आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः लोकसंख्येची स्थिती, त्याचं संख्यात्मक स्वरूप म्हणजे आकारमान, वृद्धी, वय, लिंग, ग्रामीण नागरी लोकसंख्या, जन्मदर, मृत्यूदर, त्याचं गुणात्मक स्वरूप असेल, त्यानंतर वेगवेगळी लोकसंख्या धोरणं असतील. तर हा जो टॉपिक आहे वन पॉईंट वन हा ऑलमोस्ट आपल्याला पंधरा ते अठरा मार्कांसाठी विचारला जातो, पंधरा ते अठरा मार्क. त्यानंतर हा वन पॉईंट टू शिक्षण आणि वन पॉईंट थ्री व्यावसायिक शिक्षण हे जे दोन पॉईंट्स आहेत ते जवळपास पंचवीस सव्वीस मार्कांसाठी वन पॉईंट टू आणि साधारणतः नऊ ते दहा मार्कांसाठी वन पॉईंट थ्री व्यावसायिक शिक्षण हा विचारला जातो आपल्याला. त्यानंतर चौथा जो टॉपिक आहे वन पॉईंट फोर हा आरोग्याचा आहे, हा पण ऑलमोस्ट दहा ते बारा मार्कांसाठी विचारला जातो आरोग्याचा. त्यानंतर ग्रामीण विकास हा जो टॉपिक आहे वन पॉईंट फाईव्ह हा सुद्धा आपल्याला साधारणतः दहा ते बारा मार्कांसाठी विचारला जातो. म्हणजे हा जो पूर्ण H R D H R D म्हणजे हा फर्स्ट पार्ट आहे, हा जो फर्स्ट पार्ट आहे हा जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर मार्कांचा टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये फक्त पाच चॅप्टर आहेत, फक्त पाच chapter, one point one, one point two, one point three, one point four आणि वन पॉईंट फाईव्ह. मानव संसाधन वि हा विकास पाहिजे इथे पण, शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकास. आता ह्या टॉपिकच्या लेक्चर पाहताना मी असं तुम्हाला सजेस्ट करेल की शक्यतो one point one, one point two म्हणजे हा वन पॉईंट वन, हा वन पॉईंट टू आणि हा वन पॉईंट थ्री हे शक्यतो एकामागं एक पहा, सिक्वेन्सनं पहा. सिक्वेन्स म्हणजे पहिल्यांदा वन पॉईंट वन पहा, मग वन पॉईंट टू पहा आणि मग वन पॉईंट थ्री पहा, कारण हे तीन टॉपिक एकमेकाला लिंक असणारे टॉपिक आहेत. आता हे शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण हे जे दोन टॉपिक आहेत हे आपल्याला जी एस टूमध्ये पण आहेत. म्हणजे एकदा जर तुम्ही जी एस थ्रीमध्ये याची तयारी केली तर पुन्हा जी एस टूमध्ये तयारी तयारी करण्याची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये किती मार्काला विचारतात आपल्याला जी एस टूमध्ये, तर दहा ते बारा मार्काला शिक्षण विचारलं जातं. म्हणजे इकडे वन पॉईंट टूचे पंचवीस सव्वीस मार्क, पंचवीसच पकडा, व्यावसायिक शिक्षणाचे दहा मार्क म्हणजे हे झाले पस्तीस मार्क दोन्ही मिळून, आणि जी एस टूचे दहा मार्क पकडा तर पस्तीस अधिक दहा बरोबर पंचेचाळीस मार्काचा टॉपिक जी एस टू आणि जी एस थ्री मिळून येथे कव्हर होणार आहे. आणि हे मी सांगितल्याप्रमाणे वन पॉईंट वन नंतर वन पॉईंट टू आणि वन पॉईंट थ्री अशा पद्धतीनं हे टॉपिक आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर आरोग्याचं मी सांगितलं दहा ते बारा मार्क आहे. आरोग्य आणि ग्रामीण विकास तुम्ही कोणत्याही सिक्वेन्सने पाहिलेत तरी काही इश्यू राहणार नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही कोणत्याही सिक्वेन्सने बघा, मात्र वन पॉईंट वन, टू आणि थ्री हे एकाच सिक्वेन्सनं बघायचे आहेत. आता मी सांगितलं की मानव संसाधन विकास हा जो फर्स्ट पार्ट आहे हा सत्तर ते पंच्याहत्तर मार्कांना आहे, दीडशे मार्कापैकी पाच चॅप्टर आहेत ह्याच्यामध्ये. सेकंड पार्ट जो आहे याला आपण एच आर म्हणतो. एच आर हा साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी मार्कांचा टॉपिक आहे. याच्यामध्ये टोटल चॅप्टर किती आहेत तर तेरा चॅप्टर आहेत, टू पॉईंट वनपासून तर टू पॉईंट तेरापर्यंत. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे किंवा मार्कांना पॉवरफुल असणारे जे टॉपिक आहेत ते आहेत व टू पॉईंट वन जागतिक मानवी हक्क प्रतिज्ञापत्र किंवा त्याला यू डी एच आर म्हणतो, Universal Declaration on Human Rights. हा साधारणतः तुम्हाला बारा ते तेरा मार्कांना येणारा टॉपिक आहे, हा एक टॉपिक जो आहे तो. आणि त्यानंतर स अजून एक जास्त मार्काचा जो टॉपिक आहे तो आहे आंतरराष्ट्रीय प्रादेशिक आंतरराष्ट्रीय प्रादेशिक संघटना. वेगवेगळ्या संघटना या ठिकाणी दिलेल्या आहेत. याच्यावरती साधारणतः अंदाजे बारा ते पंधरा एवढे क्वेश्चन याच्यावरती विचारले जातात ह्या टॉपिकवरती. म्हणजे दोन हजार बावीस साली तर याच्यावरती एकोणावीस प्रश्न विचारले होते, एकोणावीस. पण मात्र ॲव्हरेज बारा ते पंधरा मार्क ह्या विषय ह्या टॉपिकवरती विचारले जातात. म्हणजे पार्ट टू जो आहे एच आर यातला जो टू पॉईंट इलेवन आहे तो बारा ते पंधरा मार्क आणि टू पॉईंट वन आहे तो बारा ते तेरा मार्क, टू पॉईंट वन बारा ते तेरा मार्क. म्हणजे इथं समजा बारा बारा चोवीस पंचवीस प्रश्न तर ह्याच टॉपिकवरती मिनिमम विचारले जातात. हे मिनिमम सांगतोय मी, ते तीसपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी मार्कांपैकी दोन हे जे चॅप्टर आहेत टू पॉईंट वन आणि टू पॉईंट इलेवन हे जवळपास पंचवीस ते तीस मार्काचा टॉपिक इथे आपला कव्हर होतो. मग आता उरलेले जे चॅप्टर आहेत हे बालविकास असेल, बालविकासला साधारणतः एक चार पाच क्वेश्चन सहा क्वेश्चन असे विचारले जातात. त्यानंतर महिला विकास जो आहे टू पॉईंट थ्री याला साधारणतः सहा ते आठ क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर युवकांचा विकास हा जो टॉपिक आहे हा साधारणतः तीन ते चार मार्कांना विचारला जातो. त्यानंतर जो आदिवासी विकास हा चॅप्टर आहे हा साधारणतः एक चार पाच सहा साधारणतः असे प्रश्न येतात आदिवासी विकासवरती. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गाचा विकास हा जो टॉपिक आहे हा सुद्धा साधारणतः चार ते सहा मार्कांना किंवा चार ते सहा प्रश्न याच्यावरती विचारले जातात. त्यानंतर टू पॉईंट सेवन हा जो वयोवृद्ध लोकांचे कल्याण हा टॉपिक आहे हा पण एक पाच ते सहा मार्काला विचारला जातो. त्यानंतर टू पॉईंट एट कामगार कल्याण हा जो टॉपिक आहे हा सुद्धा एक तीन चार प्रश्न याच्यावरती विचारले जातात. त्यानंतर विकलांग व्यक्तींचे कल्याण हा टू पॉईंट नऊ जो टॉपिक आहे हा सुद्धा एक साधारणतः सहा सात क्वेश्चन ह्या टॉपिकवरती विचारतात. लोकांचे पुनर्वसन, विकास प्रकल्प व नैसर्गिक आपत्ती यामध्ये साधारणतः पाच क्वेश्चन विचारले जातात. टू पॉईंट इलेवन आपण बघितलं बारा ते पंधरा प्रश्न आणि हा जो ग्राहक संरक्षण अधिनियम चॅप्टर आहे याच्यावरती साधारणतः दरवर्षी पाच प्रश्न विचारले जातात. हा जो कायदा आहे ग्राहक संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. आणि हा शेवटचा जो टॉपिक आहे मूल्य, नीतितत्वे आणि प्रमाणके, हा खूप जनरलाइज फॉर्ममधला टॉपिक आहे. म्हणजे काय चांगलं, काय वाईट, काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, त्याचे मूल्य, समाज काय शिकवतो, कुटुंब काय शिकवतं, साधारणतः औपचारिक अनौपचारिक संस्थांमार्फत काय सामाजिक मानकं पाळले जातात, हा फार जनरलाइज फॉर्ममधला टॉपिक आहे. सत्सद विवेकबुद्धी असलेला कोणताही व्यक्ती ह्या पेपरला बसला किंवा ह्या टॉपिकचे प्रश्न समोर आले तर इझिली ते प्रश्न सोडवू शकतो. तो सुद्धा आपण घेणार आहोत. याच्यामध्ये पाच ते सात प्रश्न आहेत. म्हणजे पार्ट टू जो आहे एच आरचा हा पंच्याहत्तर ते ऐंशी मार्कांना आहे. त्यातला टू पॉईंट वन हा बारा तेरा मार्काला, टू पॉईंट इलेवन प्रा आंतरराष्ट्रीय प्रादेशिक संघटना हा बारा ते पंधरा मार्काला, आणि उरलेले मग टॉपिक जे आहेत ते साधारणतः समान डिस्ट्रीब्यूट होतात. चार ते सहा सात मार्क, आठ मार्कापर्यंत एखादा टॉपिक जातो. पाच मार्क ग्राहक संरक्षण अधिनियमाला आहेत. तर अशा पद्धतीनं हा सिलेबस आहे टू पॉईंट वनपासून तर टू पॉईंट इलेवनपर्यंत थर्टीनपर्यंत. आणि हा जो पार्ट वन आहे एच आर डीचा, हा वन ह्याच्यामध्ये पाच chapter, one point one, two, three, four आणि फाईव्ह. भारतातील मानव संसाधन विकास, शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकास. परत एकदा सांगतो, वन पॉईंट वन, टू आणि थ्री हे तीन टॉपिक सोबत पाहायचे, म्हणजे सिक्वेन्सने पाहायचे, एकामागे एक पाहायचे. बाकी कोणताही जो चॅप्टर आहे याच्यामध्ये, म्हणजे पहिले तीन चॅप्टर सोडल्यानंतर कोणताही चॅप्टर तुम्ही कोणत्याही सिक्वेन्सने पाहिला तरी काही इश्यू येणार नाही आहे. आपण त्याच्यामध्ये प्रॉपर कुठे कुठे पी वाय क्यू विचारलेले आहेत, काय प्रश्न विचारलेले आहेत, हे सुद्धा त्याच्यामध्ये आपण मेन्शन केलेलं आहे. तर मला वाटतं बऱ्यापैकी आपल्याला गोष्टी क्लिअर झालेल्या असतील की काय काय आपण ह्याच्यामध्ये घेणार आहेत, कशा पद्धतीने घेणार आहेत, कशा पद्धतीनं आपल्याला लेक्चर पाहायचे आहेत. ऑलरेडी जवळपास वीस मिनिट वीस मिनिटांचं हे लेक्चर झालेलं आहे आणि इंट्रोडक्शन लेक्चर आहे, त्यामुळं मला वाटतं एवढा वेळ याच्यासाठी इनफ आहे. तरी काही समस्या वगैरे असतील तर तुम्ही नक्की टेलिग्रामच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर तोपर्यंत आपण थांबूया. Thank you, thank you so much.